अशी मसालेदार मॅगी जर तुम्ही एकदा बनवली ना तर सतत बनवत राहाल. एवढी टेस्टी लागते ही मॅगी की सांगू शकत नाही. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मसालेदार मॅगीची रेसिपी, ज्यामध्ये आपण काही बेसिक साहित्य वापरलेलं आहे. तर खूप टेस्टी आणि फ्लेवरफुल अशी ही मॅगी तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता. तर नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. तर मॅगी बनवण्यासाठी कढईमध्ये साधारण एक 3 ते 4 चमचे तेल घेतलं आहे. तेलामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक अशा कापून टाकलेल्या आहेत, जसे आपण चायनीजमध्ये वापरतो त्याचप्रमाणे. आणि त्यानंतर एक हिरवी मिरची अशी बारीक चिरून टाकलेली आहे. आता त्यानंतर मी घातलेला आहे अर्धा बारीक चिरलेला कांदा. तर अगदी हलका सॉफ्ट होईपर्यंतच परतवून घेतलेला आहे आणि मग त्यामध्ये लगेचच एक छोट्या आकाराचा टोमॅटोसुद्धा घातलेला आहे. हे सगळं साहित्य ना आपल्याला हाय फ्लेम म्हणजेच मोठ्या आचेवरती परतवून घ्यायचं आहे. आपल्याला काही या भाज्या जास्त शिजवून घ्यायच्या नाही आहेत, त्यामुळे 2-3 मिनटं असं परतवून घेतलं ना की यामध्ये आपण आवडीप्रमाणे वाटाणे घालूयात. हे पण आपण एखाद मिनिटभर परतवून घेणार आहोत आणि नंतर वाफवून घ्यायचंच आहे. त्यामुळे आता लगेचच आपण यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि इथे मी घालतीये 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि पाव ते अर्धा चमचा घातलेली आहे लाल मिरची पावडर, म्हणजे जी तिखटाची असते ती. तर त्याच्यानंतर हे मसाले एकत्रितरित्या परतवून घेते. मसाले चांगले शिजावेत तर यासाठी मी कढईवरती झाकण ठेवून 2 मिनिट वाफ काढून घेणार आहे. अगदी झटपट तयार होते. प्लेन मॅगी खाण्यापेक्षा तुम्ही अशी मसालेदार थोडीशी वेगळी मॅगी करून बघा. आता या स्टेजला आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. इथे मी 2 मॅगी बनवतेय, त्यामुळे 2 कप पाणी घेतलेलं आहे. साधारण 240 ml हे एका कपातलं पाणी आहे. तुम्हाला जर जास्त पातळ मॅगी आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा कप पाणी वाढवू शकता. मला थोडीशी मॅगी सुकी आवडते, त्यामुळे पाणी मी बरोबर घातलेलं आहे. आणि आता यामध्ये मी घालतीये 1 चमचा धणेपूड आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स. आता पाण्याला एक चांगली उकळी आणून दिलेली आहे आणि मगच यामध्ये नूडल्स घातलेले आहेत. नूडल्स घालताना पण तुम्ही ते ब्रेक करून घालू शकता किंवा अख्खे घाला. मी इथे अख्खे घातलेले आहेत. आणि मग यामध्ये जो नूडल्स बरोबर मसाला मिळालेला असतो तर तो घालतीये. मॅगी मसाला हा नेहमी शेवटी घालावा, फोडणीमध्ये घालू नये, म्हणजे तो जास्त फ्लेवरफुल बनतो. गरम पाण्यामध्ये आपण नूडल्स घातलेले होते, त्यामुळे ते लगेचच मऊ झालेले आहेत. आता हे असेच आपल्याला चमच्याने स्प्रेड करून घ्यायचे आहेत, कुठेही ब्रेक वगैरे करायचे नाहीत.
अख्खी मॅगीच चांगली वाटते, त्यामुळे मी कुठेही तोडलेले वगैरे नाही आहे. तर आता आपण यावरती झाकण ठेवणार आहोत आणि लक्षात ठेवा की ते आपली गॅसची फ्लेम जी आहे ती हाय आहे, मोठी आहे. 2 मिनटं झाकण ठेवलेलं होतं आणि त्यानंतर आता उघडून घेते. तर जे पाणी होतं ते रिड्यूस झालेलं आहे आणि मॅगीसुद्धा शिजून तयार आहे. बघू शकता, जर मॅगी शिजली नसेल तर यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घाला आणि झाकण ठेवून शिजवून घ्या. कुठेही मॅगी चिकट वगैरे तुम्हाला दिसणार नाही, अगदी सैलसर आहे. बघू शकता की नूडल्स किती वेगवेगळे आहेत. तर सगळ्यात शेवटी आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. प्लेन मॅगी झटपट तर होतेच, पण ही मॅगीसुद्धा अगदी पटकन होणारी आहे आणि जास्त फ्लेवरफुलसुद्धा आहे. तर मॅगी गरम असतानाच लगेचच सर्व करायला घ्या. सगळ्यांनाच आवडेल अशी ही मॅगी आहे, त्यामुळे वाट न बघता लगेचच करून बघा. तुम्हाला जर माझी ही आजची मॅगीची रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला थम्सअप द्या, तसंच फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर पण शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मग भेटूयात आपण अशाच वेगवेगळ्या टेस्टी रेसिपींसोबत. Till then take care, bye.